नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आगामी काही दिवसामध्ये राजकारणाच्या पडद्याआड सर्वात मोठ्या घडामोडी. उद्धव ठाकरेचं पूर्ण डाव पलटतील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या पक्षासह भाजपला देखील महाराष्ट्रातून हद्दपार करतील. मित्रांनो, या घडीची राज्यातील सर्वात मोठी बातमी काय येते? महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचा पराभव हा फक्त ठाकरेंच्या जिवारी लागला नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जिवारी लागलाय. महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या अगोदर वातावरण वेगळे होते आणि आता मात्र वातावरण वेगळे आहे. अशा प्रकारच्या निकालाने महाराष्ट्राच्या गावागावामध्ये आता एकच चर्चा आहे की नेमका निकाल कसा फिरवला. मित्रांनो, उद्धव ठाकरेंसह महाविकास आघाडीचा दारुण पराभव हे महाराष्ट्रातील झालेल्या निवडणुकांचे द्योतक जरी असला तरी सुद्धा भाजप आणि शिंदेगटाला आगामी काहीच दिवसामध्ये खूप मोठा फटका बसेल अशी शक्यता सध्या राजकीय जाणकार पत्रकार मत व्यक्त करू लागले आहेत. जरी एकदा आपण सत्ता मिळवली तरी महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र अशा प्रकारांना खपवून घेत नाही अशी सध्या सगळीकडे महाराष्ट्राच्या गावागावामध्ये चर्चा सुरू झाली आहे. उद्धव ठाकरेंचा ब्रँड संपवणं हे महाराष्ट्रात गेल्या 60 वर्षामध्ये कोणालाही जमलं नाही, ते भाजपने आता सुरुवात केली होती. मात्र हा डाव त्यांच्यावरच आगामी काही दिवसामध्ये उलटणार असल्याची सध्या सर्वात मोठी घडामोड पडद्याच्या मागे घडू लागली आहे. त्यामुळे केंद्रासह महाराष्ट्रातील सरकार देखील आगामी काही दिवसामध्ये कोसळून भाजपला सर्वात मोठा धक्का देण्याच्या हालचाली पडद्याच्या मागे घडत आहेत. केंद्रामधून भाजपा जर हद्दपार झाली तर महाराष्ट्रामध्ये शिंदे आणि भाजपा या दोघांनाही राजकारणातून संपवण्यास ठाकरेंना उशीर लागणार नाही, असं देखील एका भारतीय जनता पार्टीच्या नेत्यानेच पडद्याच्या मागे नाव न सांगण्याच्या अटीवरती आपलं विधान केलंय. त्यामुळे आगामी काही दिवसामध्ये राज्याच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेचा राजकारणाचा केंद्रबिंदू बनतील आणि सत्तांतर घडून येईल असा देखील कयास लावला जात आहे. त्यामुळे आगामी काही दिवसात शिंदेसह भाजपला खूप महागात पडतील ठाकरे ब्रँड संपवणं. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटते? उद्धव ठाकरे संपतील का? आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.